आमच्यात झालं ते ब्रेकअप नव्हतं, फॅमिलीसाठी केलेलं एक कॉम्प्रोमाइज होतं. कदर करतो मी तिच्या डिसिशनचा. अगोदर तो मनापासून बोलायचा आणि आता गरजेनुसार बोलतोय. नको करूस प्रेम, ते तुझ्याकडून होणार नाही, कारण माझ्यासारखं मन तुझ्याकडे नाही. हसता हसता आयुष्याची सर्कस आणि स्वतःचा जोकर कधी झाला हे समजलंच नाही. मला तर वाईट त्या गोष्टींचं वाटत आहे. प्रेम तू केलंस, जीव तू लावलास आणि सवयसुद्धा तूच लावलीस आणि शेवट सोडूनसुद्धा तूच गेलीस. बोलायचं बंद केलं, चाटसुद्धा बंद, डिलीट केले मी. लास्ट सीन चेक करण्याची सवय नाही गेली. माझ्याकडे तर फक्त तुझ्या आठवणी आहेत. लकी तर तो आहे ज्याच्याकडं तू आहेस. उपकार केल्यासारखं रिप्लाय नको करू. बोलायचे नसेल तर राहू दे. प्रेम कधीच चुकीचं नसतं, चुकीची असते ती आपली निवड. त्या आठवणी ज्यामध्ये मी होतो एक एक वाईट स्वप्न समजून विसरून जा आणि एका छान आयुष्याची सुरुवात कर. प्रेम केलं तर लग्नच करायचं हे मान्य आहे, पण लग्न होणार नाही म्हणून प्रेम करणं चुकीचं नाही. आज विचारत नाहीस मी कसा आहे, एक दिवस प्रत्येकाला विचारशील त्याला काय झालं होतं. प्रेम खूप केलं तिच्यावर आणि शेवटी ती मला बोलली, प्रेम म्हणजे काय आहे हे समजून सांग मला. मला सोडायचं कारण सांगायचं ना. ती माझ्यावर नाराज होती का? माझ्यासारखे हजार होते तुझ्या लाईफमध्ये. माझ्याशिवाय दुसरं कोणी आहे हे मला आधी माहीत असतं तर तुला केव्हाच सोडलं असतं. जर प्रत्येकाच्या प्रेमाचा शेवट लग्नाने झाला असता तर आज राधा भगवान कृष्णाची बायको असती. जगलो तर बोलेन तुझ्याशी. एकदा आपलं बोलणं बंद झालं की समजून जा, देवाची आणि माझी भेट झाली. मला अजून कोणीच नाही म्हणालं की तू माझी जिंदगी आहेस. कदाचित मी कोणाचं तरी मरण असणार. एवढ्या दिवसांचं नातं तू इतक्या लवकर विसरून जाशील असं कधीच वाटलं नव्हतं मला. तू त्याच्यासाठी का दुःखी होतेस? आता तू त्याच्या आयुष्यात असली काय नसली काय त्याला काही फरक पडत नाही. मी सगळ्यांशीच गोड बोलते आणि आपल्याला वाटतं असं की आपण स्पेशल आहोत तिच्यासाठी. त्या व्यक्तीला कधी बोलू नका, मला वेळ दे. जर तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात महत्त्वाचे असाल तर नक्कीच तुम्हाला ती वेळ देईल. तुझी इतकी सवय झाली की एक दिवस जरी बोलणं नाही झालं तर कशातच मन लागत नाही असं बोलणारी ती आता मला ब्लॉक करून खुश आहे. मी ज्या व्यक्तीला सर्वात जास्त जवळ केलं होतं ना, तीच व्यक्ती माझ्यापासून लांब आहे. तिचं माझ्यावर प्रेम होतं आणि माझं अजूनही आहे. हिंमत लागते समोरच्याला आपल्यावर प्रेम करत नसतानासुद्धा आपण त्याच्यावर प्रेम करायला. तू दिलेल्या काही वेदनांमध्ये सुद्धा काही वेगळाच आनंद आहे.